यांना घरं मिळायची. बाकीच्या बहुजन समाजाच्या म्हणायचे आम्ही काय केलं, आमच्यात पण गरिबी आहे, आमच्यात ठराविक लोक श्रीमंत असतील परंतु आमच्यात पण गरिबी आहे, मायनॉरिटीमध्ये पण गरिबी आहे, त्याच्यामध्ये त्यांनाही मदत झाली पाहिजे. आता आपण जो गरीब इकॉनॉमी वीकर सेक्शन ह्याच्यामध्ये आत बसणारा आणि ज्याचं स्वतःचं घर नाही अशा सगळ्यांना घर देण्याचा तीन कोटी लोकांना, म्हणजे प्रत्येकाच्या घरात पाच लोक असतील तर पाच ते पंधरा कोटी लोकांना त्याचा फायदा त्यांच्या कच्च्या बच्चांना होणार आहे. हा निर्णय मोदी साहेबांनी घेतला. त्याच्या संदर्भामध्ये तीनशे युनिट पर्यंत वीज माझा गरीब माणूस वापरतो घरामध्ये, त्याला आता आम्ही मोदी साहेबांचं तिसऱ्यांदा सरकार आल्यानंतर मोफत तीनशे युनिट पर्यंत वीज देणार, फुकट. त्याकरता सूर्यप्रकाश आपल्याकडे भरपूर आहे, सोलरवर पॅनलवर आम्ही प्रचंड मोठी वीज तयार करणार आहे. एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि मी साडेआठ लाख सोलरचे पंप देण्याचा निर्णय घेतला. माझे शेतकरी म्हणतात, दादा दिवसा वीज मिळाली पाहिजे. आता आठ दिवसाला कधी दिवसा कधी रात्री, रात्री कधी कधी बिबट्याचा त्रास असतो, कधी कधी विंचूकाट्याचा त्रास असतो, सापाचा त्रास असतो. म्हणून सूर्य उगवला तुमची मोटर चालू, सूर्य मावळला मोटर बंद, घरी जायचं, कुटुंबामध्ये राहायचं. त्याच्यामुळं दिवसा ढवळ्या तुम्हाला पाणी हे देता येणार आहे. इथले सगळे मोठे प्रकल्प ह्याला गती देण्याच्या करता मित्रांनो आम्ही पुढाकार घेतलेला आहे. परंतु त्याच्याकरता केंद्रामध्ये देखील मोदी साहेब पाहिजे आणि इथून जाणारा खासदार हा मोदी साहेबांना सपोर्ट करणारा पाहिजे. माग नवनीत राणा पाच वर्षापूर्वी निवडून आल्या, त्या विरोधी पक्षाकडनं निवडून आल्या, आता त्या सत्ताधारी पक्षाकडनं उभ्या आहेत, म्हणजे महायुतीकडनं उभ्या आहेत. त्यांचं पार्लमेंट मधलं काम तुम्ही सगळ्यांनी बघितलं. काही काही लोक चुकीचे आरोप करतात. तुमचा माझा महाराष्ट्र शिव शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. बहुजन समाजाला न्याय देण्याचं काम करण्याच्या करता आम्ही राज्यकर्ते म्हणून तिथं बसलेलो आहे. तुम्ही काळजी करू नका. त्यामध्ये कुठेही मी देखील सरकारमध्ये जात असताना बहुजन समाजातल्या माणसाला मदत व्हावी. सत्ता येते सत्ता जाते, ताम्रपट तर कुणीच घेऊन जन्माला आलेलं नाहीये, पण सत्तेचा वापर हा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचा असतो आणि तो करण्याकरता खंबीर अशा प्रकारचं नेतृत्व देशाला हवं असतं. आज ते देशाला मिळालेलं आहे.
ते नेतृत्व आपण सांभाळलं पाहिजे. आज देशात बघा, एकीकडे मोदी साहेब आहेत आणि एकीकडे दुसरे विरोधक आहेत. दुसऱ्या विरोधकांच्याकडं सगळी त्यांची खिचडी झालेली आहे, कुणी नेतृत्व करू शकत नाही. गडीभर धरा, राहुल गांधी त्यांचा नेता. राहुल गांधींची कारकीर्द गेले अनेक वर्ष ते खासदार म्हणून काम करतात. खरं तर डॉक्टर मनमोहन सिंगांच्या काळामध्ये त्यांनी मंत्रिपद घेऊन त्या मंत्रिपदाला न्याय द्यायला पाहिजे होता, परंतु नाही घेतलं. तो त्यांचा अधिकार आहे. आणि मोदी साहेबांची दहा वर्षाची कारकीर्द डोळ्यासमोर ठेवा. मित्रांनो, एवढ्या मोठ्या देशाचा गाडा पुढे नेत असताना प्रश्नाची जाण असणारं नेतृत्व हवं असतं. चोवीस तासातले अठरा अठरा वीस वीस तास काम करणारं नेतृत्व हवं असतं. त्याच्यामध्ये देश पातळीवर काम करताना जगामध्ये देखील तुम्हाला प्रश्नांची माहिती असावी लागते. आणि कर्मधर्म संयोगाने ह्या सगळ्या गोष्टी नरेंद्र मोदी साहेबांच्या मध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याकरता आपल्याला त्यांना तिसऱ्यांदा त्यांनी सांग पंतप्रधान करायचे. ते सांगतात, अरे दहा वर्ष झाली, ये तो ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. आता त्यांनी आताच ठरवलंय की लगेचच पुढे काय काय गोष्टी करायच्या आणि तशा प्रकारची त्यांचं नियोजन आहे. त्यांची प्रशासनावर जरब आहे. चांगलं काम करण्याच्या करता प्रशासनावर एक कमांड असणारा नेता हवा असतो, तो मोदी साहेबांच्या मुळे मिळालेला आहे. मित्रांनो, आज माझ्या अमरावतीच्या परिसरामध्ये आपल्या हायब्रिड ॲन्युटीच्या निमित्तानं रस्त्यांची किती हजार कोटीची कामं आम्ही मंजूर केली माहितीये? दोन हजार कोटी रुपयाची कामं या अमरावती जिल्ह्यामध्ये आपण ॲन्युटीच्या माध्यमातून, हायब्रिड ॲन्युटी ह्याच्यातनं मंजूर केलेली आहे. सेंट्रल रोड फंड तीनशे कोटीची कामं गडकरी साहेबांनी आपल्याला मंजूर करून दिली. कशाला म्हणतात तीनशे कोटी, कशाला म्हणतात दोन हजार कोटी? त्या संदर्भामध्ये महायुतीच्या उमेदवार भाजपच्या उमेदवार म्हणून निवडून जातील त्यावेळेस दिल्लीमध्ये देखील तेच सरकार आहे आणि दिल्लीत मोदी साहेब मदत करतील, राज्यामध्ये एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आणि आम्ही लोक मदत करू. त्याच्यातून आपला विमानतळाचा प्रश्न, आपल्याकडे जागा विमानतळाच्या करता आहे, पहिली चौदाशे मीटर होती, त्याच्यात छोटी छोटी प्लेन उतरत होती, आता अठराशे मीटर केली, तरी देखील अजून वाढवण्याची गरज आहे. आपल्याकडे जागा अक्वायर केलेली आहे, आता आपल्याला चोवीसशे मीटरची धावपट्टी करायची. नुसती धावपट्टी करून चालणार नाही, त्याकरता टर्मिनल करावं लागेल, त्याची इमारत आपल्याला करायची. नाईट लँडिंगचं काम चालू आहे. ह्या सगळ्या कामामध्ये देखील केंद्राची राज्याची मदत लागते. आपल्याला रेल्वेचं जाळं, वंदे भारत ट्रेन, चांगल्या चांगल्या प्रकारचे रेल्वे स्टेशन, नॅशनल हायवे अजून कुठं काही राहिलेले असतील तिथं चांगल्या चांगल्या प्रकारचे फ्लायओव्हर, चांगल्या प्रकारचे ब्रिजेस, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. त्याच्याकरता कोट्यावधी रुपयाचा पैसा लागतो. तुमच्या पुढे अजित पवार जो बोलतोय ना, त्याच्या हातामध्ये राज्य सरकारचे सहा ते सव्वा लाख कोटी रुपयाचं बजेट असतं. उद्याच्या दहा तारखेला माझा पुन्हा बजेट आहे, परंतु चार तारखेला निकाल लागणार आणि त्याच्यानंतर नवीन सरकार अस्तित्वात येणार, त्याच्यानंतर त्यांचं बजेट होणार संसदेचं, म्हणजे भारताचं, आणि मग त्यांचं झाल्यावर पुन्हा आमचं. त्याच्यावर कदाचित दहा तारीख आम्हाला पुढे ढकलावी लागेल. एकनाथराव, देवेंद्रजी, मी चर्चा करून तो ठरवेल. पण मी तुम्हाला सांगतो, सहा सव्वा लाख कोटीमध्ये आम्ही ज्यावेळेस योजना देतो त्यावेळेस त्यांचं बजेट आपल्या जवळपास पंधरा पट मोठं असतं. त्याच्याकरता आपल्याला उद्योग आणायचे, टेक्स्टाईल पार्क झालंय, त्याच्यातनं महिलांना रोजगार मिळतोय, पण अजूनही मोठं काम आपल्याला करायचंय. मगाशी मी कापूस आणि सोयाबीनच्या बद्दल बोलत होतो. मित्रांनो, तुम्ही बघा, आचारसंहिता लागायच्या आधी आम्ही जवळपास आठवड्याला दोन दोनदा कॅबिनेट घेतल्या. का तर निर्णय पटापटा घ्यायचे होते, त्याच्यातून निर्णय घेतले. आम्हाला सोयाबीनची बद्दलची सगळी माहिती जशी धानाची आली, दुधाची आली, तशी आम्हाला पाहिजे होती, परंतु ती माहिती वेळेत आली नाही. कापसाची माहिती वेळेत आली नाही. आम्हाला कापसावर क्विंटलवर मदत नाही करायची, सोयाबीनला क्विंटलवर मदत नाही करणार. कारण काय झालं, माझ्या शेतकऱ्यांनी नड भागवण्याच्या करता कापूस सोयाबीन विकलेला आहे. आम्ही धानाला आता क्विंटलला मदत करत नाही, आम्ही तिथं हेक्टरला त्याचं जेवढं क्षेत्र धानाचं होतं त्या पद्धतीनं मदत करतो. तशाच प्रकारची मदत आम्ही कापूस आणि सोयाबीनला त्या ठिकाणी करू. त्याकरता बजेटमध्ये चार हजार कोटी रुपयाची तरतूद आम्ही करून ठेवलेली आहे. पण आचारसंहिता त्याच्यानंतर सुरू झाली. तुम्ही असं म्हणाल की काय ही गप्पा मारतो, उद्याच्याला निवडणुकीमध्ये नवनीत राणांना मतं घेईल आणि पहिल्या क्रमांकावरच त्यांचं नाव आहे, तिथं बटणं दाबून घेतल्यावर उद्या म्हणाल की ह्याचं काम झालं नाही. आम्ही शब्दाचे पक्के आहोत. तुम्हाला मदत करणार म्हणजे करणार. आणि उद्याच्याला नाही मदत झाली तर विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पण आम्हाला महायुतीच्या वतीनं मतं मागायला यायचंच आहे. त्यावेळेस उभं करू नका. सांगा अजित पवार चले जाओ, तू सांगितलं होतं अमरावतीला येऊन मदत करतो म्हणून, कुठे गेली मदत? आचारसंहिता संपल्या संपल्या त्या कामाला लागणार आहे. आणि माझ्या शेतकऱ्याला मदत करणार म्हणजे करणार, कारण तुम्ही शेतकरी, मी शेतकरी, शेतकरी आपली जात आहे, दुसरी जात आपल्याला माहिती नाही. याची जाणीव तुम्ही सगळ्यांनी ठेवा. विरोधक काही वाटेल तशा प्रकारचे आरोप करतायत, काही आमच्या महिलांना बोलतायत, काही आमच्या नवनीत राणाला बोलतायत. अरे बोलणाऱ्याच्या घरात काय आहे बहिणी आहे की नाही? ही कुठली पद्धत बोलायची? आपली शिकवण काय? छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण काय? आपण महिलेचा मान ठेवतो, सन्मान ठेवतो. आज नरेंद्र मोदी साहेबांनी त्या महिलांना दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत आता पाचशे त्रेचाळीस जागा लोकसभेच्या आहेत, त्याच्या व्यतिरिक्त वन थर्ड जागा महिलांना आरक्षित करून ठेवल्यात. पुढच्या वेळेस तेवढ्या महिला वाढणार आहेत. आपली दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा माझ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या आहेत, शहाण्णव जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी सोडून, तुम्हाला कुणाला वाईट वाटायला नको आमच्या जागांवर गंडांतर आलं म्हणून, सोडून महिलांना वेगळ्या जागा शहाण्णव ठेवल्या. अशा पद्धतीनं महिलांचा मान सन्मान हे मोदी साहेब करतायत. मोदी साहेबांच्यावर आरोप होतो, आम्ही पण करायचो दोन हजार चौदाच्या निवडणुकीत, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत, संविधान बचाव देश बचाव. आम्हाला आमचे वरिष्ठ सांगायचे, अरे संविधान बदलतील. अरे बाबांनो, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं उत्तम संविधान आपल्याला दिलेलं आहे की जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत कुणी ते संविधान बदलू शकत नाही, एवढं चांगलं संविधान आहे. पण विकासाचा मुद्दा सांगायला नाहीये. विरोधक काय सांगणार? त्याच्यामुळे म्हणतात संविधान बदलणार आणि आमच्या मागासवर्गीय समाजाला चलबिचल करायला लावतात, ते घाबरून जातात, म्हणतात घटना बदलणार. मित्रांनो, घटना अमेंडमेंट करावी लागते. इथं बहुतेकांना माहिती आहे, देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरूजी तेव्हापासून मोदी साहेबांच्या पर्यंत त्या ठिकाणी आपल्याला अमेंडमेंट करण्यात आलेल्या आहे. तेव्हापासून आपले लाल बहादूर शास्त्री जय जवान जय किसान दोनच वर्ष पंतप्रधान होते, दोन वर्षात ती-, तीनदा घटनेमध्ये अमेंडमेंट त्यांनी केली. आणि आतापर्यंत सगळ्या पंतप्रधानांनी मिळून, सगळ्या, त्याच्यात वाजपेयी आहेत, त्याच्यात डॉक्टर मनमोहन सिंगजी आहेत, त्याच्यामध्ये पी व्ही नरसिंहरावजी आहेत, इंदिराजी आहेत, राजीवजी आहेत, त्यामध्ये आपले पंडित जवाहरलाल नेहरू आहेत, लाल बहादूर शास्त्री, सगळे जवळपास एकशे सहा वेळेला. मोदी साहेबांनी कधी अमेंडमेंट केली? आपलं मागास आयोग, मागास आयोग ह्याची मुदत संपली होती, ती मुदत वाढवण्याच्या करता घटनेमध्ये अमेंडमेंट करावी लागली. मागास आयोगाची मुदत वाढवायला नको होती. मागास समाजाला मूलभूत गरजा त्यांना मिळतात का नाही बघण्याकरता पाहिजेच होती. दुसरी दुरुस्ती, आमच्या महिलांना तेहतीस टक्के जागा ऍडिशनलच्या संसदेमध्ये, राज्यसभेमध्ये, विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये. चांगलं झालं ना, पन्नास टक्के महिला वर्ग आहे, करणंच गरजेचं होतं. अनेकांनी आश्वासन दिली, आमचं सरकार आलं आम्ही तेहतीस टक्के जागा देऊ, कुणी दिलं नाही. द्यायला धमक आणि ताकद लागते, जोर लागतो, लात मारेल तिथं पाणी काढण्याची धमक लागते. अशा पद्धतीचं हे नेतृत्व आहे. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, ह्या ज्या काही छोट्या छोट्या अमेंडमेंट केल्या जातात त्या कुणालाही आज कुणी पंतप्रधान झालं तर त्या करावं लागतात. तीनशे सत्तर कलम रद्द करायचं, अमेंडमेंट करावी लागली. जम्मू काश्मीरचा भाग आपल्यात होता, त्याच्यामध्ये आपल्याला तिथं जाणं, जमीन घेणं, सगळ्यांना मुभा पाहिजे होती. आज महाराष्ट्र सरकारने तिथं जमीन घेतली, महाराष्ट्र सदन आम्ही बांधतोय. जर आमचा गरीब माणूस मध्यमवर्गीय जम्मू काश्मीर एकदा बघायला गेला, त्याला हॉटेलचा खर्च परवडला नाही, तर तो महाराष्ट्र सदनमध्ये राहील, तिथं जेवेल, तिथं राहील, तिथं नॉमिनल चार्ज देईल. त्याकरता आपण प्रयत्न करतोय. अशा पद्धतीची कामं आपण करतोय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब करतायत. मित्रांनो, सध्या तुमच्या माझ्या महाराष्ट्रात काही जिल्ह्यात, काही तालुक्यामध्ये अचानक या एप्रिल महिन्यामध्ये वादळ सुटतंय, पाऊस येतोय, गारपीट होते, एवढा वारं सुटतंय की अक्षरशः पिकांचं नुकसान करून जातंय. आता जरी आचारसंहिता असली तरी एकनाथराव शिंदेंनी स्टँडिंग ऑर्डर दिलेल्या होत्या आचारसंहिता लागण्यापूर्वी की अशा प्रकारचं नैसर्गिक संकट आलं, मग त्याच्यामध्ये संत्र्याचं नुकसान होऊ, त्याच्यामध्ये माझ्या शेतकऱ्याचं कुठल्याही पिकाचं नुकसान होऊ, फळबागांचं नुकसान होऊ, त्याला मदत झाली पाहिजे. अशा पद्धतीचा आपण निर्णय घेऊन ठेवलाय. त्याच्यामुळं तुम्ही काळजी करू नका. जोपर्यंत महायुतीच्या सरकारच्या पाठीशी आपण आहात, महायुती हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे तुमचं सरकार आहे.
त्याच्यामध्ये ह्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याच्या करता आम्ही केव्हाही तुमच्याकरता तयार आहोत. आणि त्याकरता माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे, वाटेल तशा पद्धतीनं भावनिक होऊ नका. ही गावकीची लढाई नाहीये, ही भावकीची लढाई नाहीये, ही जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका ह्याची निवडणूक नाहीये. गावामध्ये वाद असतात. आता आम्ही अनेक पक्ष एकत्र येऊन महायुती केली, कदाचित ते एकमेकाच्या विरोधात खाली लढले असतील. आता देश डोळ्यासमोर ठेवा, देशाचं भवितव्य, पुढच्या पिढीचं भवितव्य हे डोळ्यासमोर ठेवा आणि त्या पद्धतीनं मतदान करा. सुदैवानी आपल्या उमेदवाराचा आकडा देखील अनुक्रमांक प्रमाणे नंबर एकच आलेला आहे, पहिलाच आकडा आहे. पहिलं मशीन बघायचं, पहिला आकडा वरचा घ्यायचा, तिथं बटन दाबायचं की आपल्या नवनीत राणा दुसऱ्यांदा मग अमरावती लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायला दिल्लीला जातील आणि आपल्या देशाचे तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होण्याच्या करता तिथं शपथ घेऊ शकतील. अशा पद्धतीचं काम माझ्या बहुजन समाजाने पण करावं. बहुजन समाजाला कुठल्याही परिस्थितीत वाऱ्यावर सोडलं जाणार नाही, कारण मी पण बहुजन समाजाचीच अवलाद आहे. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका, कुणाच्याही खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती राहणार आहे. आज मला अजूनही सकाळी माझ्या पुण्यामध्ये सभा होत्या, आता मी ही सभा केली, मला आता वर्ध्याला जायचंय, रात्री पुन्हा मुंबईला जायचंय, उद्या काही फॉर्म भरायचे आहेत. परंतु त्या निमित्तानं आमच्या भगिनीच्या प्रचाराच्या निमित्तानं मला येता आलं, तुमच्याशी संवाद साधता आला, आपण सगळ्यांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि नवनीत राणांना प्रचंड नंबर एकच्या मताधिक्यांनी आपण सगळ्यांनी निवडणुकीमध्ये निवडून पाठवा. तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ न देण्याचं काम, तुमचे प्रश्न तिथं पोट तिडकीनं मागण्याचं काम, तुमच्याकरता केंद्राचा निधी मोठ्या प्रमाणात आणण्याचं काम नरेंद्रभाई मोदी आणि अमित शहांच्या मदतीनं नवनीत राणा निश्चितपणे करतील, हा विश्वास मी तुम्हाला देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.